नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सॉरी, तुम्हाला जर असं वाटलं असेल की मी कंटिन्युअस 3 दिवस मावसाडवरच पॉडकास्ट टाकते, तर असं नाही आहे. ती एक न्यूज होती जी मला तुमच्याबरोबर अर्जंटली शेअर करायची होती, कारण का खूप जास्त वेळ दवडता कामा नये. जर कोणाच्या लक्षात आलं नसेल तर म्हणजे नेक्स्ट पॉडकास्टमध्ये वगैरे जेव्हा करेन तिच्यावर तेव्हा ती गोष्ट मी शेअर केलीच असती, पण आता मला असं वाटलं की ही गोष्ट लवकरात लवकर शेअर केलेली जास्त बरी, म्हणून मी पटकन तो एक शॉर्ट व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे काहीतरी 1-2 मिनटं एंडिंगला राहिले आहेत, तर त्याबद्दल सॉरी, घाई गडबडीत बनवल्यामुळे तसं झालं. एनिवेज, आजचं पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी अजून एक ताजा खबर तुम्हाला द्यायची आहे. सिरियसली, म्हणजे एकाच दिवशी इतक्या गोष्टी घडतात ना की ह्याचं बोलू की त्याचं बोलू, ह्याचं सांगू की त्याचं सांगू, असं व्हायला होतं मला. म्हणून सांगते मंडळी, मला इन्स्टाला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टींच्या अपडेट्स मिळत राहतील. सो इन्स्टाला तर मी स्टोरी लावलीच आहे, पण आता इथे ही सांगते त्या लोकांसाठी जे मला इन्स्टाला फॉलो नाही करत आणि ज्यांना ही खबर माहिती नाही आहे किंवा जे फॉलो करतात आणि त्यांनी अजून इन्स्टाचं ती स्टोरी बघितलेली नाही आहे, तर त्यांच्यासाठी झमुऱ्याने गुगल पेज डिलीट केलेला आहे. हेन्स प्रूवन की जे काही तो दाखवतो, जे काही त्याने इतर ठिकाणी जे काही पोस्ट केलं आहे किंवा जे लोकांकडनं जे तो वधवून घेतो ते सर्व काही खोटं असतं, स्क्रिप्टेड असतं आणि तो सांगतो आणि तितकंच ते बोलतात. ह्याच्याकडे येणारे गेस्ट पण ह्याच्यासारखे चालू चपाटी असतात आणि तेही फक्त आणि फक्त ह्याच्या सांगण्यावरून काहीतरी चाटुकारिता करतात ह्याची. पण रियालिटी गुगल थ्रू समोर येत होती ह्याची, ह्याचं रेटिंग ढासळलं होतं, लोकं रिअल रिव्ह्यूज देत होते आणि त्याच्यामुळे जवळजवळ 1 स्टार रेटिंग ह्याचं झालं होतं आणि तिथे तो काहीच करू शकत नव्हता, कारण गुगलवर कसं असतं की तुमचा काहीच कंट्रोल नसतो, जे रिअल असतं तेच तुम्हाला, नाहीतर मग तुम्हाला रिक्वेस्ट करावी लागते की डिलीट करा किंवा ते हे करा, पण हा कोणाकोणाकडे जाणार ना. आणि लोकांना खरंच एक प्लॅटफॉर्म मिळाला होता जिथे ह्याची रियालिटी बाहेर येऊ शकत होती, म्हणून त्याने ते डिलीट केलेलं आहे. झमुऱ्या, किती रे किती ना तू, तुझी थांब मी टाकी टिक्की करतेच, तू थांब बघच तू आता, बस अब तू है और मैं हूँ. नाही तुझं हे आता पेज डिलीट केलं आहे ना, तसं ना तुझं तो खटारा स्टे डिलीट करायला लावला ना तर बघ. सो चला मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला, आजच्या मेन मुद्द्याला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि मी ॲज युजल खूप थकलेली आहे, खूप काम आहे मला, इतकी कामं असतात, इतकी कामं असतात की आता शेवटी फायनली मनाला रिअलाईज झालं आहे की मला आरामाची गरज आहे. आणि ते मला म्हणाले की तू थोडा आराम कर बोंबल. मी म्हणाले ठीक आहे मन्या. आणि आता थोडेच दिवस राहिले आहेत तर मी थकून नाही गेले पाहिजे, तरी पण मला खूप कामं आहेत आणि जे मी करते ते तर मला करायलाच पाहिजे ना, त्याच्यातून माझी काही सुटका होतच नाही आहे. मन्या असं नाही म्हणत की बाबा आराम कर, हे सगळं नाटकं करायची, खोटं नाटं दाखवण्याची काही गरज नाही आहे, फक्त बोलायला बोलतात, असू दे, आता काय करू शकतो, जे घेतलं आहे अंगावर ते तर आता शिंगावर घ्यावंच लागेल. चला मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. दरवाजा उघडूया.
ॲक्च्युली थोडासा आवाज दरवाजाचा गडबड झाला आहे, कारण मी खूप थकली आहे ना. इथे ना मंडळी लाँग हॉलिडेज आहेत, तर मी ना आरामच करते. म्हणजे मी असं ठरवलं आहे की लाँग हॉलिडेजला मला तर इंडियन ह्याच्याप्रमाणे सुट्ट्या असतात, तर त्याच्यामुळे मला तर असे पण सुट्ट्या मिळत नाहीत आणि मला पॉडकास्ट पण डेली अपलोड करायचे असतात, तर ती पण मला सुट्टी नसते. म्हणजे मी घेऊ शकते, बट मी अवॉइड करते, नाही घेत. आता घेईन मी 1-2 दिवसामध्ये. तर मंथ एंड होता, थोडी कामं वगैरे होती आणि तेच सगळं थोडंसं चालू होतं. आणि मग मी त्यातल्या त्यात प्रयत्न करते की घरची कामं तरी करू नयेत, म्हणजे सुट्टी म्हणजे ॲटलिस्ट घरच्या कामांना मी सुट्टी घेते आणि थोडंसं रिलॅक्स करते, तेवढंच रिलॅक्सेशन माझ्यासाठी. तर असं काही दिवस चालू होतं. आणि मी काल असं सहजच नवऱ्याला बोलली की आज मी फारच थकले बाबा, खूपच थकल्यासारखं झालं आहे. तर तो मला म्हणे की तू थकली कशामुळे आहेस, म्हणजे काय झालं काय तुला थकायला एवढं? तर काय म्हणजे पॉडकास्ट अपलोड केला आणि रोजचंच काय ते थोडंफार काय काम असेल ते केलं, बाकी तर तू आज फुल डे रिलॅक्सच केला, मग तुला थकायला काय झालं? तर मग नंतर मला रिअलाईज झालं आज म्हणजे हिचे व्हिडिओ चाळत होती तेव्हा की बापरे, या बाईमुळे मी थकते खरं तर. ह्या बाईला बघितलं ना की मी मेंटली थकून जाते मंडळी, खरंच. म्हणजे इतकी इतकी ही धावपळ धावपळ नुसतं असं, म्हणजे काम तर एवढंच, म्हणजे बोलतात ना काम हातभर पण बवाल एकदम घाटभर असं आहे ह्याचं. काय बोलली असती म्हण थोडीशी चुकली, पण तुम्ही ते योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरा मंडळी, म्हणजे तुम्हाला कळेल मला काय म्हणायचं आहे ना. मी एकदम संस्कारी आहे ना, मी असं काहीतरी वाईट वाईट नाही बोलत, <laughs> माहिती आहे ना तुम्हाला. तर त्याच्यामुळे मी काय म्हणते ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर हिचं जे नुसतं इकडून पळ तिकडून पळ आणि किचनमध्ये आदळआपट कर आणि नुसतं धाव आणि असं तसं, आणि हिचं जे बोलणं आणि हिचं जे कामाचं जे काही प्रकार आहे ना, जे असं दान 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 आपटत असते प्रत्येक गोष्ट, आणि जे आपण लाटणं दोनदा फिरवतोय 5 वेळा फिरवते, एवढं हिचं म्हणजे हळूवारपणाच नाही. ती हिची जी धांदल आहे ना ती बघूनच मला थकायला होतं. म्हणजे हिला रिलॅक्सेशनसाठी कोणी बघू नये बाबा. म्हणजे ज्याला कोणाला रिलॅक्स व्हायचं असेल, शांत असं काहीतरी स्वतःला एक लीजर टाईम द्यायचा असेल आणि छान असं काहीतरी बघायचं असेल ज्याच्याने आपल्याला छान वाटेल, असा थोडा विरंगुळा होईल, अशांनी हिचे व्हिडिओज टाळावे. बापरे, हिला बघून तुम्हाला आणि स्ट्रेस येईल, नसलेला स्ट्रेस येतो मंडळी. तुम्ही अग्री करता का माझ्या या वक्तव्याशी? तुम्हाला पण सेम फील होतं का आता? तर मला नक्की तुम्ही सांगा हां कॉमेंटमध्ये. परवाच्या व्हिडिओमध्ये आली आणि म्हणाली आता मी एकदम फ्रेश आणि मी एक दिवसाची सुट्टी घेतली आणि मी एकदम ताजी तवानी झाली आहे आणि मी आता एकदम नवीन ऊर्जेने नवीन उर्मीने मी स्टार्ट करते आहे आजचा व्हिडिओ आणि मला आता फ्रेश वाटतं आहे. तर हिला कोणीतरी कमेंट केली होती की नाही, तरीही तू आज पण थकलेलीच वाटते.
जबरदस्ती केलं ना, मनाविरुद्ध कुठलं काम केलं ना की ते चेहऱ्यावर दिसतं ग बोंबले. तू थकेली आहेस, आता काय करायचं बोल, आता बघ कसं आता करायचं, ते कळतंय, स्पष्ट कळतंय. नुसता हापापली आहे हापापली आहे, कसं पण करून आधीच व्ह्यूज कोसळलेत, त्याच्यामध्ये व्हिडिओ नाही टाकले किंवा काही कंटेंट नाही दिलं तर मग काय आता ट्रिपचं सगळंच बारगळणार आहे. त्याच्यात त्या मुलींचं झालं असं तेलकट तुपकट खायला घालून, मग त्यांना आम्हाला वाफ वगैरे द्यायला लागली. आता त्यांना कसं पण करून तिथपर्यंत ट्रिपपर्यंत व्यवस्थित त्या झाल्या पाहिजेत, हे मेन आता टार्गेट आहे. तर ते पण आता टेन्शन आहे, टेन्शन टेन्शन टेन्शन. त्याच्यामुळे या बोंबलीचं सगळंच आता स्ट्रेस आला आहे ओ बिचारीवर. त्या मन्याचं काय, तो आपला खोट्या खोट्या मीटिंग मीटिंग खेळतो आणि बाजूला होतो आणि हिला वर विचारतो, झाली का सगळी तयारी, केलं का सगळं? अरे तू काय करतो रे चोंबड्या, इच्छाधारी नाक कुठचा. बघावं तेव्हा ही इच्छा झाली ती इच्छा झाली, आणि ही पण आणि मोठी तोऱ्यात सांगते, मन्याला इच्छा झाली, त्यांना इच्छा झाली पिठलं भाकरी खायची. आणि मग मी म्हणलं ठीक आहे मन्या, मी करते तुझ्यासाठी, काही हरकत नाही. अरे काय आहे, इच्छा झाली काय इच्छा झाली, मन्या ठीक आहे ना, का डोहाळे बिळाळे लागतात त्याला? अरे काय बोलता, प्रत्येक वेळेला हिचं स्टेटमेंट असतं, मन्याला इच्छा झाली, मन्याला इच्छा झाली, म्हणून मी त्याचं नाव ठेवलं आहे इच्छाधारी नाग. अरे कधीतरी ठीक आहे, प्रत्येक वेळेला आपलं, प्रत्येक वेळेला न चुकता मन्याला मन्याला काय पाहिजे, मन्याला काय पाहिजे. अरे कधीतरी त्या मुलींना पण विचार त्यांना काय पाहिजे, आणि त्याउपरही स्वतःला विचार की तुला काय पाहिजे. इन्फ्लुएन्सर ना तू, हे असं शिकवते की कसं नुसतं नवऱ्याचीच मर्जी राखत राहायचं, हां आपल्या थोबाडावर 12 वाजले तरी चालेल. बघा तेव्हा मला शेपूची भाजी खायची होती, मी आता विचार केला होता दुपारी बनवेन, पण मन्या म्हणाले आता नको, रात्रीच बनव बोंबल. तर मी म्हणाले ठीक आहे मन्या, तुम्ही म्हणताय तर मी रात्री बनवते. अरे स्वतःचं डोकं आहे की नाही खोकं, हां बघा ते मन्या असं म्हणाले, मन्या तसं म्हणाले, मन्याने असं सांगितलं म्हणून मी आता हे कॅन्सल केलं, म्हणून मग मी नंतर बनवणार आहे. अरे ठीक आहे, एक रिस्पेक्टपर्यंत ठीक आहे, आपल्या नवऱ्याला आवड निवड जपण्यापर्यंत पण ठीक आहे, पण दरवेळेला म्हणजे तो नवरा आहे की नाग? आणि साधं का नाही ग, सिम्पल असं नॉर्मल आपण बोलतो तसं का नाही बोलू शकत? प्रत्येक वेळेला काय डायलॉग रायटिंग खेळत असते? हां, संवाद लेखनमध्ये पहिली यायची वाटतं तू, जशी ती एक वक्तृत्व स्पर्धेत पहिली यायची तसं तू संवाद लेखनमध्ये. बघावा तेव्हा कोण कोणास म्हणाले, मन्या म्हणाले बोंबल म्हणाले, बन्या म्हणाले बोंबल म्हणाले. ही स्वतःला पण उद्देशून बोलते बोंबल, येडपट कुठची. अरे कोण स्वतःचंच नाव घेतं का? मन्या म्हणाले बोंबल. अरे मेन स्ट्रेस तर हिचा राहिलाच, ते सगळं ट्रिपचा आणि ह्याचा त्याचा आणि कंटेंटचा स्ट्रेस तर हिला आहेच, पण मेन स्ट्रेस हा आहे की ही तर चिमटली आहे ना, इकडून हिची वैणा वाजवते आणि तिकडून हिची नंदन वाजवते, असं करून ती दोन्ही बाजूने एकदम अशी चिमटली गेली आहे. आणि समोरून मी आहेच, बाकीची काळजी घ्यायला. तर त्याच्यामुळे आता काय खरं नाही यायचं, त्याच्यामुळे ही एकदम बावरली आहे. आणि तो मन्या पण काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो हिला थोडं रिलॅक्स करण्यासाठी की बाई कर काहीतरी, आता माझं सगळं काही मी सोडून तुझं चांगलं चाललेलं त्या भरोशावर टिकलो होतो, काहीतरी करत होतो, त्याच्यावर जरा आराम करत होता, आता तू असं ढासळशील तर कसं, चल चल तुला कॉफी पाजतो, त्याच्याने तरी फ्रेश हो आणि थोडी जोमाने कामाला लाग. व्ह्यूज आना मंगताय मंगतायचे असे 12 बजा के और करकर दरवाजा करके नहीं चलेगा रे बोंबली.
पण मी काय म्हणते म्हण्या, आपल्याकडे खूप पैसा आहे, कितीही झालं तरी पण आपण त्यांच्यापेक्षा खूप खूप श्रीमंत आहोत. तर आपण आपली श्रीमंती दाखवूया, आपण खूप काय काय घेऊया, आपण खूप फिरूया, आपण बाहेर जाऊया आणि आपण वेगवेगळे देश दाखवूया, हे सगळं करूया आणि त्याच्यातनं बघूया आता काय होतं का. आता तेच एक लास्ट ऑप्शन आपल्याकडे आहे. मला पण गाडी घ्यायची आहे, आता मी गाडीचं पण करणार आहे, गाडीचं पण करणार आहे.
गाडी आपण नंतर घेऊया बोंबल, पहिले तुझं लायसन्स तर येऊ दे. लायसन्स नाही आला आणि गाडी घ्यायच्या गोष्टी करते.
हां ते तर आहेच, आता गाडी तर लायसन्स आल्याशिवाय घेऊन पण आपण घेऊया ना, आधीच घेऊन टाकूया ना मन्या, प्लीज प्लीज मन्या प्लीज.
बस आता हेच ग, हेच राहिलं आहे. ते पण आता काही कोणाला काही पडली नाही आहे. तुझ्या पैशाचं आम्ही काय करू, कळतंय लोकांना, आता कळायला लागलं आहे की कितीही पैसा असला ना तरी पण मनाने भिकारी भिकारीच राहतो, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही आहे त्यांना. काय तर मोठं त्या दिवशी सांगत होती की मला, मी तर जाते म्हणे, तो म्हणे की मला तर बसने मी किती वर्षांनी ट्रॅव्हल करतो आहे, मी बसमध्ये जास्त ट्रॅव्हलच नाही केलं, आता गाडीनेच जातो इकडे तिकडे, मोठेपणा आपला. तर ही म्हणे की मी तर जाते बाबा, माझ्याकडे काही ऑप्शनच नाही आहे ना मला आता, पण लवकरच आम्ही घेणार आहोत, लवकरच आम्ही गाडी घेणार आहोत. बस आता हेच बडायाच मारा तुम्ही फक्त, ते गाडी घ्या नाही तर ट्रक घ्या, कोणाला काही फरक पडत नाही, समजलं ना. स्वतःसाठी करताय ना, स्वतःसाठी करा. नुसतं आपला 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 घर, आपली गाडी, आपलं हे म्हणून सातबाऱ्यावर नाव नाही येते तुमच्या सबस्क्रायबरांचं. त्याच्यामुळे ना जास्ती नाटकं नका करू, इज्जतीत राहा. बघावा तेव्हा आपलं मोठेपणा. आता ते पण नाही, लोकांना पण कळलं आहे की किती नुसतं फक्त मोठेपणा यांचा, ते काय करायचं आहे, किती बघायचं नुसतं मोठेपणा. आता काल का परवाच आहे ना, मी एक असंच पॉडकास्ट ऐकत होती टीव्हीवर. एक मुलगा आहे, तो ट्रेडिंगचं करतो आणि त्याने आता रिसेंटली काहीतरी एक गाडी वगैरे असं दाखवली कुठले तरी, चांगली लक्झरी कार आणि त्याचं असं हे दाखवलं होतं, काहीतरी व्हिडिओ केलेला आणि तो खूप व्हायरल झाला. तर त्याला त्या पॉडकास्टरने विचारलं होतं की तू म्हणजे असं तू जनरली असं ऑब्झर्व केलं आहे का की लोकांना असं खूप असं बघायला आवडतं, अशा मोठ्या मोठ्या गोष्टी, मोठ्या मोठे असं काहीतरी लक्झरी आणि खूप असं पैसा आणि खूप अमिरी, हे सगळ्या गोष्टी लोकांना सुखकारक वाटतात का आणि त्या अशा गोष्टींना, अशा दिखाव्याला जास्तीत जास्त व्ह्यूज येतात का? तर त्यावर त्याचं उत्तर होतं की येस ऑफकोर्स, लोकांना हेच आवडतं. आणि मुळात असं आजकाल झालेलं आहे की लोकांना ना स्वतःला मेहनत नाही करायची आहे. आता लोकांना असं नाही राहिलं आहे की मला ते अचीव करायचं आहे आणि मला ते अचीव करण्यासाठी मला काय केलं पाहिजे, ते त्यांना असं नाही आहे. त्यांना फक्त नुसतं बघायलाच आवडतं. लोकं फार आळशी झाले आहेत. या सोशल मीडिया आणि ह्या असल्या इन्फ्लुएन्सरने लोकांना आळशी करून ठेवलं आहे आणि त्यामुळे त्यांना असं झालं आहे त्यांचा माइंडसेट की फक्त बघायचं, त्यांना बघूनच आनंद मिळायला लागला आहे हल्ली. आणि ते अचीव करण्याची किंवा ते आपण कसं मिळवलं पाहिजे ही भावना त्यांच्यामधली संपत चालली आहे. आणि ते इतकं इतकं पटलं ना मला खरंच, म्हणजे हे मला तेच आठवलं की आपण जे म्हणतो की हे DBSवाले, हे ह्यांचे जे भक्त आहेत हे नेहमी म्हणत असतात की मला तुझ्या नजरेतनं बघायचं आहे, मला तुझ्या नजरेतनं. तर आता हे कन्फर्म झालं आहे की ही दिखाव्याचीच दुनिया लोकांना आवडू लागली आहे. त्यांना आपण कधी आपण बघू तेव्हा बघू, तोपर्यंत हे आयतं फुकट बघायला मिळतं आहे ना, तर आपण ह्याच्यातच आनंद घेऊया आणि त्याच्यातच ते समाधान मानायला लागले. म्हणजे कुठेतरी माणसाची ना स्वतःची ग्रोथ थांबली आहे ह्या असल्या फालतूच्या इन्फ्लुएन्सर्समुळे, किंवा ह्यांना जे लोक इन्फ्लुएन्सर मानतात त्या लोकांची ग्रोथ खुंटली आहे. ती फेरी आता परत रेसिपी बुक घेऊन आली. पहिले घेऊन आलेली त्याचं काय केलं आपण नंतर करूया, मग 15 दिवस आहे अजून पण, म्हणजे उगाचच कंटेंटसाठी काहीही दाखवायचं. ते 15 दिवस होते, ते 15चे 20 दिवस झाले, ते बुक परत पण गेलं लायब्ररीत, पण हिने काही केलं नाही. आता दुसरं बुक घेऊन आले. अगं तुझी आई कसलं काय, ती फक्त आणि फक्त आपल्या कंटेंटसाठी वापर करते बास, बाकी काही करत नाही. नुसतं शेंगदाण्याची आमटी करायची आणि त्याच्यामध्ये विविध भाज्या सोडायच्या, ह्या उप्पर तिला काही येत नाही. वांग द वांगाडी, वांग वांग वेंजामे, राहिलं तर फक्त वांगी करते बास, बाकी काय ऑब्सेशन आहे तिला. बाकी त्या रेसिपी बुक वगैरे काही तिला उपयोग नाही आहे. त्याच्यात वांग्याची रेसिपी आहे का का शेंगदाण्याची आहे ते बघ, ते काय असेल तर दाखव. मम्मी ही बघ वांग्याची रेसिपी, ही आपण ट्राय करूया का, लगेच ट्राय करेल. बाकी तिला असलं काय आवडत नाही. हां, आता पिझ्झामध्ये पण वांगं टाकत असेल, you never know. आणि आम्हीच सांगितलेलं आम्हाला काय सांगते गं, इतके वाईट दिवस आले तुझ्यावर, इतकं कंटेंट संपलं की आता आम्हीच सांगितलेलं आम्हाला हुशाऱ्या मारून दाखवते. त्या मुलींचे केस काय विंचरले, हे वॉश हे वॉश करून हे काय त्यांचे केले, हां त्यांचे काय विंचरले, कोंब केले, तर म्हणे की त्यांना ना जरासं तेल वगैरे लावून असं व्यवस्थित केस बांधले ना तर त्या छान दिसतात. अरे म्हणजे तू स्वतःच बोलते हां आता, हां तर दुसऱ्यांनी बोललं तर मग म्हणते की माझ्या मुलींना असं तसं बोलतात. म्हणजे जे चांगल्यासाठी पण बोलतात ते पण दुसऱ्यांनी नाही बोलायचं. मी बोलेन माझ्या कंटेंटसाठी, फक्त मीच बोलू शकते, मलाच छापायचा अधिकार आहे माझ्या पोरांवर. हां, तुम्ही काय बोलायचं नाही, चांगल्यासाठी पण नाही आणि कशासाठी पण नाही. आणि आम्हालाच सांगते की ते छान दिसतात केस बांधले तर. आणि शब्द आठवत नव्हते हिला की काय, म्हणजे केस बांधले तर छान दिसतात, पण केस नाही बांधले तर मग अशी करत राहते रवंथ. अरे काय बोलायचं तुला, केस नाही बांधले तर अशा विचित्र दिसतात की बरोबर नाही दिसत, काय बोलायचं काय आहे तर ठरव. एकतर आहे ना, ठरवून म्हणजे काय बोलायचं आहे ते हिला काय माहितीच नसतं, उगाच आपलं रँडमली काही बडबड करत असते. आणि दुसरी गोष्ट की एखादा माणूस, एखादा मी म्हणते की नाही असं नाही, मी पण काय असं सरसकट बोलत जात नाही, मध्ये मध्ये आपल्या पण अ आ ई होतं, असं थोडंसं होतं, पण आपण जसं बोलताना अ अ असं थोडंसं अ होतं, हिचं तर अ नसून पूर्ण आ आ आ आ आता मला जायचं आहे इंडियन स्टोअरमध्ये, थोडं सामान संपलं आहे, तर मी विचार करते की जाऊन येईन मी इंडियन स्टोअरमध्ये. अरे थोडं अटकणं ठीक आहे, पण इतकं काय करत असते. आणि ते गाणं आ पच्च्या पच्च्या आ पच्च्या पच्च्या ते हिच्यावरनंच काढलंय वाटतं गाणं. नेहमी बघावं तेव्हा पच्च्या पच्च्या चालूच असतं हिच्या तोंडाचं, आ आ आ आ पचक पचक आ आ आ पचक पचक. आणि जोपर्यंत ही जात नाही ना तोपर्यंत आता आम्ही लवकरच जाणार आहे, आता आम्ही लवकरच जाणार आहे, आता थोडेच दिवसात जायचं आहे, थोडेच दिवसात जायचं, पकवत बसणार आणि सारखं त्या बॅग्स दाखवत बसणार, सारखं आपलं मी असं केलं, मी ही तयारी करते, मी ते तयारी करते, नुसतं ते किचन साफ करायचं नावावरती एक ड्रॉवर साफ करून दाखवला या बाईने. आणि म्हणते की आल्यावर असं थकायला होतं ना म्हणून मग मी आताच साफ करून जाते. अरे म्हणजे काय आल्यावर थकायला होतं म्हणून काय इकडूनच थकून जायचं का ट्रिपला? तिकडे थकायला झालं तरी चालेल. आणि तुझ्यासारख्या बाईला तर कधीही थकायलाच होतं गं, उगाचच आपलं काम ओढावून घेत असते. म्हणजे मला खरंच असं वाटतं की एखादी व्यक्ती जी कोण असेल, आता मी तर इकडे माझं पण असं स्मॉल फॅमिली सेटअपच आहे, पण जी व्यक्ती एका एकत्र कुटुंबात राहत असेल किंवा सासू सासऱ्यांसोबत राहत असेल, त्यांनी मला खरंच कमेंट करून सांगा की त्यांना किती असं, त्यांना जर असं लाईफ मिळालं तर त्या आराम करतील, स्वतःला आराम देतील, स्वतःच्या मनाप्रमाणे जगतील, थोडंसं काहीतरी म्हणजे त्यांना रिलीफ मिळेल, हो की नाही? पण हिला जर ते आयुष्य मिळालंय तर त्याचा उपभोग घ्यायचं सोडून ही काहीतरी कोणीतरी हिच्या मानगुटीवर बसलंय आणि हिला हे कामं केलीच पाहिजे असं काहीतरी टार्गेट असल्यासारखंच नुसती वेड्यासारखी काम करत सुटते. कशाला काय काय एक्झाम्पल सेट करताय तुम्ही की बाईने नुसतं स्वतःला झुंपून घ्यायचं, नसलेली कामं पण काढायची आणि काम करत राहायचं, नुसतं किचनच्या बाहेर आयुष्यच नाही. गेलं तर कुठेतरी फिरायला पण गेलं तर तिकडे पण आपला संसार घेऊन जायचा, गटाराच्या झाकणावरती गरम करायचं, खायचं आणि मग तिकडे जाऊन पण म्हणायचं की छान लागतं ना घरचं, शेवटी घरचं ते घरचंच वगैरे. अरे काय म्हणजे नक्की कसली कमी आहे तुम्हाला? पैशाची कमी आहे तर ते पण कबूल करत नाही, हे परवडत नाही पण जावं लागतं कंटेंटसाठी म्हणून पैसा कमवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतो तर ते पण कबूल करत नाही. म्हणजे काय तुम्ही कशासाठी हे करता हा प्रश्न जर तुम्हाला कोणी विचारला तर तुम्ही काय उत्तर देणार आहात त्याचं?
काय एवढं, कशाला एवढी गदा मजदुरी करता? आणि आपल्याला स्वतःला आयुष्यात आपल्या घरातली कामं इतकी असतात की ह्यांची आणि ॲडिशनल म्हणजे यूट्यूब चालू करावं तर दुसऱ्यांच्या पण घरातली कामच बघत बसायचं, याला काय अर्थ आहे?
आता मी सामान जास्त आणत नाही आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी एक व्लॉग पूर्ण छापला की मी सामान नाही आणणार आहे आणि मी आता काही किराणा आणत नाही आहे. तर पण मी एक एक दोन दोन वस्तू जसं लागेल तसं घेऊन येते.
अगं बाई, तू खरंच थोडी हल्लेली आहेस का? हां, मीठ संपलं, साखर संपली, मसाले संपले, असं हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींना 10 वेळा त्या मनाला त्याला कामधंदे नाही म्हणून बरं आहे, 10 वेळाही सांगते आणि तो निघतो आपला गाडी घेऊन आणि मग आणतात एक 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 दोन दोन, आज हे संपलं ते संपलं, एकतर संपलं संपलं एकूणच ते मला इतकं नकारा वाटतं, इतकं नष्टर वाटतं ना, आज हेच संपलं उद्या तेच संपलं. अरे आणायचं ना साखर, मसाले किंवा दुसरं काही मीठ, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या काय आणून ठेवल्या म्हणून काय त्याला काय वाळवी लागणार आहे की खराब होणार आहे की काय होणार आहे, किडे लागणार आहे, फुलपाखरं येणार आहेत, राहतील ना त्या. तर त्या आणून ठेवल्या म्हणून काय झालं? नाही आणणार नाही आणणार. अगं फळं फुलं भाज्या ह्या गोष्टी नको आणूस, ज्या लगेच म्हणजे ज्यांचं शेल्फ लाईफ जास्त नाही आहे अशा गोष्टी नको आणू, पण ज्या टिकाऊ असतोय त्या तर तू आणूच शकते ना. हे पण आता कंटेंटसाठी काय नाही राहिलं तर आज हे राहिलं म्हणून चालली, उद्या ते राहिलं म्हणून चालली, तेवढंच बाहेर निघायला. कसली ग कसली बाई, कसलं नाही होत तर बंद कर ना, आराम कर. कोणी तुला एवढं फरफट करून दाखवण्याची सांगितली नाही आहे, जबरदस्ती केली नाही आहे. 4 दिवस नुसती झाली भांडीच साफ करते. परवा ते सुट्टी घेण्याआधी व्हिडिओ टाकला होता की मी सगळी
तयारी करून ठेवते, आतापासूनच केलेलं बरं असतं. मी सगळी भांडी वगैरे धुवून घासून रेडी करून ठेवते.
आणि आता परवाच्या आता व्हिडिओमध्ये परत तीच भांडी दाखवत बसली, मी साफ कशी केली, मी असं पण केलं आणि बघा कशी छान दिसतात, किती चकचकीत दिसतात, हे दिसतं ते दिसतं. आणि म्हणे मी फास्ट फास्ट काम करते. हे फास्ट काम 4 दिवसापासून भांडीच घासते नुसती. आणि फुल हा एकमेकींची इज्जत काढायला हेच लोक DBSवालेच एकमेकींचे पाय खेचतात. ते हा हा ने लगेच आपलं आज स्वतःची हुशारी दाखवत का आप्पे पात्रात सगळेच करतात म्हणून मी आहे ना चॉकलेट मोल्डमध्ये करत आहे. अतिशहाणी हा हा. हिला सुनवायचं होतं फक्त, कारण हिने आप्पे पात्रात केला ना म्हणून तिला असं दाखवायचं होतं की मी थोडी वरचढ आहे, मी आप्पे पात्रात नाही करत आहे, मी चॉकलेट मोल्डमध्ये करते मोठी. आणि हिला तर बापरे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करते, मी डायटिशियन आणि मी एकदम खूप रिसर्च आणि हे ते केलं. तर कलर येण्यासाठी तर बाबा केसर पण होतं ना, केसर जरा तू एवढी स्टँडर्ड आहेस आणि एवढं फ्लक्झमबर्गला राहते, एवढी पैसेवाली आहेस, तर मग जरा केसरने कलर आणायचा होता, परवडत नाही का? हळद टाकलीस ते डोकं नाही ना. म्हणतात ना पैसा अक्कल नाही देत, पैसा फक्त कसा उडवायचा, कसा अजून अजून कमवायचा, ते फक्त तेवढंच टार्गेट असतं ह्या लोकांचं.
म्हणजे कसं असतं ना, ज्याच्याकडे पैसा नसतो ना त्याला पैशाची किंमत असते, त्याला माहिती असतं आपल्याकडे पैसा नाही पैसा नाही. पण ज्याच्याकडे अमाप पैसा असतो किंवा ज्याला मिळत जातं ना त्याला कुठे थांबायचं हे माहितीच नसतं. कारण मिळत गेलं की ते अजून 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 हवंच असतं. तर ते तर इन्फिनिट आहे, त्याला अंतच नाही आहे. तसं झालं आहे या DBSवाल्यांचं. ह्यांना कुठे थांबायचं हेच कळत नाही आहे. रांगोळी काढली, ती रांगोळी पण अशी काढली की नेहमी तिथेच काढते, हजार वेळा सांगितलं. एवढंच जर तुला एवढीच जर आहेस ना पारंपरिक आणि आपली संस्कृती जपणारी, तर देवासमोर काढशील ना. फक्त देवाला दाखवलं म्हणजे ते म्युझिक लावायचं बास, तेवढंच माहिती आहे हिला, बाकी एवढं डोकं नाही चालत हिचं. ते TV समोर रांगोळी काढते, TV देव आहे का तुझा? बस हे एक म्युझिक लावलं म्हणजे झालं संस्कार, आणि पूजलं आणि एकदम काहीतरी परंपरा जपली आणि ते नटायचं बस. कुठलं पण काही झालं तरी पण आपलं कोणी बघो न बघो, थंडी वारा. मुळात मला हेच कळत नाही, एवढं क्रिप करते प्रत्येक वेळेला, मूड ऑफ होतो हिचा, मूड ऑफ होतो. आज तर बोलले की मूड ऑफ होतो, हे सगळं पाऊस पडतो नेहमी असंच होतं, ते होळीला पण तसंच. अरे कोणी सांगितलं, जे आपल्याला शक्य आहे तितकंच करायचं. कोण तेच ना, तुमच्या कोणी मानेवर मानगुटीवर ठेवलंय का की बाबा नाही करच करच उभारच तुला गुढी, तुझी सासू तर गेली फिरायला आणि ही इथे मोठी परंपरा जपते. काय म्हणावं या लोकांना यार, दिखाव्यासाठी किती करायचं उगाचच. जेवढं झेपतं तेवढंच करा ना, कशाला उगाचच नको तिथे. तुम्ही सांगू शकता की बाबा इकडे असं वातावरण आहे त्याच्यामुळे नाही शक्य होत, ते जास्त सोपं आहे ना आणि ते जास्त कन्व्हिन्सिंग आहे. कशाला लोकांना उल्लू बनवता आणि कशाला ना काय ते साडी आणि काय ते अवतार आणि काय ते रील बघितली, शी. मावसाडचं ढापलंस ना, मावसाडने ते सत्यनारायणच्या पूजेला ते काय ते बनवलं होतं ना, दाखवलं होता तो डान्स, सेम टू सेम. तेव्हाच हिने आयडिया, अरे हे गाणं माझं राहिलं, हे करायचं राहिलंय, म्हणून आत्ता हिने त्या गाण्याचा काहीही संबंध नसताना फालतू ती रील बनवली. आणि अवतार बघा, तो जे पहिलं तिने दाखवलं ना, जे स्टार्टिंग आणि नंतर ट्रान्सफॉर्मेशन दाखवलं आहे, तर जे पहिलं जे तिचं जे रिअल आहे ना ते ती तिची रियालिटी आहे, ह्याच्यापेक्षा वर्स्ट आहे खरं तर. आणि किती काही झालं ना तरी नवरीचा एक तो लुक असतो तो वेगळाच असतो, ते नाजूकपणा. तू तर नवरीच्या वेळेला पण नवरी वाटत होती की नवरा वाटत होती ते तुझं तुलाच माहिती. जाऊ दे, जास्त बोलायला लावू नको, ते फालतू रील करणं बंद कर. आणि काय ते सिंक होतं का ते आधी बघ, त्याच्यात पण नुसती घाई, त्याच्यात पण आधी त्या लिरिक्सच्या पुढे पुढेच धावते. म्हणजे हिचे ओठ काय वेगळीकडेच, ते गाणं चाललंय भलतीकडेच, आणि हिचं ते छाताड पुढे काढून असं एकदम ताठ आणि काय तिला ते वाटतं काय माहिती काय दाखवत असते. आणि ते शी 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 काय बोलावं आता काय, मला तेच कळत नाही. आणि वटपौर्णिमेचा फोटो लावून गुढीपाडव्याची पोस्ट टाकली, म्हणजे अक्कल बघायची अक्कल.
परत मला तेच तेच बोलायला लागतंय की ना नशिबाने बाबा, नाहीतर काय खरंच ह्या बाईची लायकी तरी आहे का एवढं काहीतरी करण्याची? डोकं जरा वापर ना, वापर. काय बाजूला तिथे वडाचं झाडाची पानं फांदी ठेवली आणि गुढीपाडव्याची पोस्ट टाकली आहे मठ्ठ बाई. पार्वते, तू ते सगळं सोड, तू पण हळूहळू गाँगॉंगच्या दुनियेतच चालली आहेस असं वाटायला लागलंय आता मला. हळूहळू पोचशीलच तिथे. पण मला एक तुला आयडिया द्यायची, जाता जाता एक आयडिया देऊन जाते. बाकी सगळं सोड, ते मेन एक गाण्यावर तुझी रील राहिली आहे आणि ते गाणं तुला एकदम ॲप्ट आहे, एकदम असंच जशी तयार झालेली ना, सगळे दागिने गुरफटलेले आहे नाही ते सगळं घातलेलं. आणि असं चोळीचा ब्लाऊज काय असतो मंडळी, खरंच असतो का असा प्रकार? मला खणाचा माहिती आहे, चोळीचा ब्लाऊज असं ही म्हणाली असेलही, मला माहिती नाही, मी लिटरली जेन्युअनली विचारते, चोळीचा ब्लाऊज असा काही प्रकार असतो का? असो, तर मला असं म्हणायचं आहे की आज जो जो लुक तू क्रिएट केला होता ना, सेम तसाच लुक क्रिएट करायचा, फक्त निळी साडी घालायची आहे. मी दाखवते तुला, थंबनेलला लावेन, तशाच प्रकारचं तुला तयार व्हायचं आहे आणि एक रील बनवूनच टाक तू. कुठलं माहिती आहे ना? साडी अशी नेसू निघाल्यावर हसू, ज्याला जसे हवे तसे तसे दिसू, भीती वाटे मन्या की कुठेतरी फसू, जो डर आहे तो मर या दुनियेची रीत अशी बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी, अशी ही बनवा बनवी. चला तर मंडळी, याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मसलामा.